Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
अल्पकालीन रोजगारक्षम कार्यक्रम एस टी ई पीचे भव्य उद्घाटन. देशाचे लोकप्रिय, दूरदर्शी व विकासदृष्टी असलेले पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या शुभ हस्ते अल्पकालीन रोजगारक्षम कार्यक्रम एस टी ई पीचे भव्य उद्घाटन आभासी पद्धतीने क्रांतिकारी खुदिराम बोस शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, सावली, चक पिरंजी येथे संपन्न झाले. या कार्यक्रमाचे आयोजन व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयामार्फत कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत करण्यात आले होते. ग्रामीण तसेच शहरी युवकांना उद्योगाभिमुख प्रशिक्षण देऊन रोजगारक्षम बनविणे आणि आत्मनिर्भर भारताच्या दिशेने त्यांना सक्षम करणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. या प्रसंगी स्थानिक कार्यक्रमाला मुख्य मार्गदर्शक म्हणून माजी खासदार तथा भाजपा अनुसूचित जनजाती मोर्चाचे राष्ट्रीय महामंत्री डॉक्टर अशोकजी नेते उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन माजी बांधकाम सभापती संतोष भाऊ तंगडपल्लीवार यांच्या हस्ते तर दीप प्रज्वलन चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक रोहित भाऊ बोम्मावार यांनी केले. अध्यक्षस्थानी मनीषा चिमुरकर होते. यावेळी ज्येष्ठ नेते देवरावजी मुद्दमवार, प्रकाशजी गड्डमवार, सतीशजी बेम्मावार, विजय दुपारे, अर्जुन भोयर, अर्जुन भैसारे, सावली तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुरेश बोम्मावार, मोतीराम चिमुरकर, निखिल सुरमवार आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य विजय दुपारे यांनी केले. संचलन जी जी बारसिंगे यांनी तर आभार मिलिंद प्रज्ञावर्धन यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नौशाद नबी खा पठाण, मुकेश भोयर, ललित अक्केवार, निखिल उमाळे, जी एच केंद्रे, भावना गभणे, विवेक खरवळे, योगेश गिरीवार, वैभव टेकाम यांनी अथक परिश्रम घेतले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुजित बसारकर, सावली.
झाला, सर्वांशी संवाद साधण्याची संधी मिळाली याचा मला या ठिकाणी आनंद होत आहे. मी आपला अधिक वेळ घेणार नाही, पण या ठिकाणी जवळजवळ सात जे ट्रेड आहे त्याचं उद्घाटन या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे. मला वाटते यापूर्वी सुद्धा आपण अनेक ट्रेडचं प्रशिक्षण घेत असाल. मग मेकॅनिक असेल, वेल्डिंग असेल, फिटर असेल, ड्रायव्हर असेल, इलेक्ट्रिशियन असेल, याचं तुम्ही कदाचित प्रशिक्षण घेतच असाल, पण परत नवीन कोर्सेस आपल्या सरकारने निर्माण केलेला आहे, ज्यामध्ये इलेक्ट्रिशियन डोमेस्टिक सोल्युशन हा कोर्स आहे, सेल्फ एम्प्लॉईड टेलर हा सुद्धा कोर्स आहे, असिस्टंट मॅन्युअल आर्क वेल्डिंग हा सुद्धा कोर्स आहे, सोलर पॅनल इन्स्टॉलेशन टेक्निशियन हा सुद्धा यामध्ये कोर्स आहे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.